मग तुम्ही मुंबईला का कंटाळून गावाचा निर्णय घेतलात?
काय नाही, माझं स्वतःचं सब्लिमेशन प्रिंटिंग होतं.
अच्छा, हां,
म्हणजे सगळे टी शर्ट वगैरे सगळे बनवायचो.
बरं,
पण त्रासामुळे कंटाळलोच, म्हणजे असं वातावरण सगळं.
बरोबर बरोबर, हां, बरोबर आहे, बरोबर.
मुंबई पहिली राहिलेली नाही आता. जे आत्ता आहे ते पहिली होती तशी नाही राहिली.
हां, म्हणजे हे सर्व तुम्ही अनुभव घेतलात आणि त्यानंतर एक तुम्हाला वाटलं की असा कुठला तरी पर्याय निवडूया की आपण गावामध्ये गेल्याशिवाय सक्सेस होणार नाही, है ना.
दगदगीचं जीवन. हां. हो. हो.
आता आपली मुंबईची काय अवस्था आहे ते बघतोय आणि तशीच कोकणाची ही जी प्रेमळ माणसं, प्रेमळ माया ही राखून ठेवण्यासाठी आपण ज्यांची ज्यांची जागा आहे ही परप्रांतीयांना देऊ नका. आणि ह्या जागेवरती जर का आपली कोकणातली लोकं विकत घेत असतील तर चार पैसे कमी दराने पण द्या, पण त्याच माणसांना स्थायिक राहू द्या. नाही, या या या, हां, या.
आता नको, आता नको, नंतर नाही, नाही नंतर नाही, नाही, असू दे, असू दे.
नाही, काय माहिती आहे, मी पण दुपारी चाललो आहे. हां, या ना, जराशी आपण ओळख घेऊया. या, इथेच या. बाबा पण येऊ देत.
बाबा या.
नमस्कार मित्रांनो, मी subhash vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका खूप इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी आलेलो आहे गावामध्ये आणि गावामध्ये माझं हे घर आहे, माझे वडील आहेत. त्याच्यानंतर वडिलांचे जे मित्र समजून इथे आपल्या इथे जर्सी गाई आणलेल्या आहेत आणि त्यांचीसुद्धा मी आता ओळख करून देतो. तर माझ्या वडिलांचं नाव आहे गणपत रुपाजी वणगे. त्याच्यानंतर त्यांचे नाव तुमचं?
रमेश नेवरे.
तालुका chiplun आणि मुर्तवडे गावातील हे रमेश नेवरेकर म्हणून आहेत.
नेवरेकर.
आणि त्यांनी ह्या गायींचं कसं आपल्या कोकणामध्ये येऊन मोठं उत्पन्न कसं उत्पन्न काढलं जातं त्याचं आपल्याला डिटेल भेटणार. मुंबईचं धक्काबुक्कीचं जीवन आणि त्याच्यातून कंटाळा, त्रास सर्व काही आपल्याला बरंचसं अवघड जातं. आणि ह्या त्रासातून कंटाळून आपण कोकणामध्ये ज्या जर्सी गायी त्यांनी आणलेल्या आहेत आणि त्या जर्सी गायींचं कसं पाळणूक केलं जातं आणि मुंबईच्या ज्या उत्पन्नातून जे बेनिफिट मिळतं त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला कोकणात भेटतं आहे. आपल्याला माहिती आहे साहेब लोकांचा खूप त्रास असतो आणि अशा त्रासातून कंटाळून ते आज कोकणामध्ये येऊन जर्सी गायींचं हे उत्पन्न इथे आपल्याला दुधातून किती उत्पन्न काढलं जातं ह्याचं पूर्ण आपल्याला डिटेल भेटणार आहे. तर चला प्रत्यक्षात आपण आता जर्सी गाई बघूया, है ना. त्यांनी ज्या आणलेल्या आहेत, विकत आणले आहेत का तुम्ही जर्सी गाई?
विकत आण, विकत आण.
हां, या या तुम्ही पण या.
या बाबा या.
हां, तर आपण आता मी पहिल्या ब्लॉगमध्ये काकडीचं उत्पन्न दाखवलं होतं. हे बघा ह्या साईडला इकडे काकड्या वगैरे लावलेल्या आहेत आणि ह्या वर्षीसुद्धा आपण येथे पाटी पण लावलेल्या आहेत, बघा काकड्या लावलेल्या आहेत. आणि त्याच बाजूला आमचा जो गोटा आहे तिथे बैल होते पहिले आमचे, आता बैल विकल्यानंतर माझ्या वडिलांनी त्यांच्यासाठी जर्सी गाई ज्या आणल्या आहेत हा वाडा दिलेला आहे. आणि यांचा आता आपण डिटेल घेऊया. दोन जर्सी गाई आहेत. दादा, हे केव्हा आणलं तुम्ही?
एक 15 दिवस झाले.
15 दिवस झाले.
हो.
मग कसं काय तुम्ही विकत घेताना छोटी पिल्लं होती की कसं काय ह्या साईजमध्ये?
नाही नाही, आता एवढं ह्याच साईजच्या होत्या.
होय ना. आणि तेव्हा कशा होत्या, एकदम अशा ह्या बॉडीप्रमाणे होत्या की?
ह्याच थोडं. हो, ह्याच बॉडीप्रमाणे.
होय ना. मग ह्यांनाच आता आम्हाला सांगा की तुम्हाला उत्पन्न चांगलं मिळावं कोकणामध्ये याच्यासाठी तुम्ही काय तरी डोक्यामध्ये विचार आणला असेल ना?
हां, उत्पन्न म्हणजे उत्पन्न आहेच चांगलं.
आहेच ना?
कळलं का?
मग
जसं तुमची मेहनत आहे त्याच्या पुढे तुमचं उत्पन्न होणार.
नक्की. हां, मग तुम्ही मुंबईला का कंटाळून गावाचा निर्णय घेतलात?
काय नाही, माझं स्वतःचं सब्लिमेशन प्रिंटिंग होतं.
अच्छा, हां,
म्हणजे सगळे टी शर्ट वगैरे सगळे बनवायचो.
बरं.
पण त्रासामुळे कंटाळलोच, म्हणजे असं वातावरण सगळं.
बरोबर बरोबर.
मुंबई पहिली राहिलेली नाही आता. जे आत्ता आहे ते पहिली होती तशी नाही राहिली.
हां, बरोबर आहे. बरोबर. हां, म्हणजे हे सर्व तुम्ही अनुभव घेतलात आणि त्यानंतर एक तुम्हाला वाटलं की असा कुठला तरी पर्याय निवडूया की आपण गावामध्ये गेल्याशिवाय सक्सेस होणार नाहीत, है ना?
दगदगीचं जीवन. हां. हो. हो. नाही, बरोबर.
गावामध्ये असं बरंच काय असतं, है ना?
हो, हो.
मग ह्या आता दोन जर्सी गाई तुम्हाला किती उत्पन्न देऊ शकतात महिन्याला?
कमीत कमी 80, 80 प्लस.
80 देऊ शकतात ना? आणि मुंबईला तुम्ही महिन्याचं उत्पन्न किती काढत होतात?
किती काढलात तर 20 काढा. म्हणजे सगळं राहिला तरी 10 <chuckles> वेगळं.
20 काढायचं आणि 20 मध्ये ऐकायचं बॉस लोकांचं ते वेगळं आहे ना?
हां.
मग तसंच एक मित्रांनो, हे बघा, खूप चांगला निर्णय घेतला आहे त्यांनी. ह्या जर्सी गाई आणल्यात. ह्या बघा, इथे दोन जर्सी गाई आहेत. आणि ह्या आता आपल्याला दूध द्यायला चालू केलंय की दूध देणार आहेत?
नाही, एक 15 दिवसानंतर चालू होईल.
नाही, 15 दिवसानंतर चालू होईल, आहे ना? मग आता तुम्ही 2 आणल्यात, नंतर 2च्या 10 पण होतील, आहे ना?
10 पण होईल. हो.
म्हणजे तुमचं सुरुवात तर एक झालेली आहे.
सुरुवात केलेली.
मित्रांनो, खूप चांगली सुरुवात केलेली आहे यांनी आणि चांगला निर्णय घेतला आहे की आपल्या कोकणामध्ये आलेत आणि कोकणामध्ये अवाढव्य अशी जागा असते, तिथे आपल्याला चरवायला या जर्सी गायींना जागासुद्धा असते. पण आता इथे आमच्याकडे असा प्रॉब्लेम झाला आहे की ह्या गायी आपण गोठ्यामध्ये बांधल्यात की इथे बाहेर जायला त्यांना थोडासा प्रॉब्लेम होतोय, म्हणून आपण त्यांना इथे बांधले. त्यांना खाणं बघा, खाणं काय आपल्या विकत आणायला लागत नाही कोकणामध्ये. ते खाणं आपल्याला नॅचरली जे ऑर्गॅनिक जसं क्लायमेटनुसार होत असतं तेच खाणं आपण आणून त्यांना घालायचं आहे. आता इथे आपण हे तुम्ही खाणं विकत आणलंय की कसं काय?
नाही नाही, आपला चाराच आहे.
चारा जो आपला आता पावसामध्ये जो झालेला तो रेग्युलर चारा आहे ना?
रेग्युलर रेग्युलर. हां, तो हो.
आणि त्याच्यानंतर ह्या गायींचं आता काय तुम्ही दूध काढण्यासाठी काही आणलंय का असं मशीन वगैरे की?
हां, मशिनरी मागवले. आता हे एक 8-10 दिवसात येईल.
अच्छा, मशीन मागवले. म्हणजे तुम्हाला याचा गाई जेव्हा तुम्ही सुरुवातीला आणल्या तर विकत घ्यायला किती खर्च लागला?
एक कमीत कमी 3.5 लाख जाग्यावरती येणार.
3.5 लाख ने? अच्छा, 3.5 लाख म्हणजे आता तुमचं ते दूध द्यायला चालू झाले तर मला वाटतं तुम्ही या दीड दोन वर्षात 2-3 महिन्यात कव्हर होईल नाही?
जाग्यावरती येईपर्यंत. हां, एक 2-3 महिन्यात पूर्ण कव्हर करू शकतो.
खूप चांगली गोष्ट आहे बघा.
कव्हर करू शकतो.
आता आपण बाबांना विचारूया. बाबा, आता बाबांनी मेहनत जास्त केली आहे ना?
बाबांनी मला भरपूर मेहनत केलेली आहे. हो हो हो, त्यांच्या सपोर्टमुळेच झालं सगळं.
तर मित्रांनो, हे बघा, माझे वडील आहेत आणि या बाबांनी माझ्या या नेवरेकरांसाठी खूप नेवरेकर ना, नेवरेकरांसाठी खूप म्हणजे धडपड केलेली आहे की तुम्ही गायी आणा, भलं काही होऊ दे, तुमचा पैसा तुमच्याकडे, पण एक त्यांचं सहकार्य होतं की तुम्ही माझ्या जागेत या, तुम्ही मोठे व्हा, मला त्या जागेचं काही नाही दिलं तरी चालेल, अशा हेतूने त्यांनी ती जागा दिलेली आहे.
नाही का? हो, सहकार्य भरपूर, पूर्ण घराची पूर्ण घरातल्यांच्याकडून पण सगळा सपोर्ट चांगला फुल मिळाला आहे.
तर बाबांकडनं पण आपण बोलून घेऊया. बाबा, तुमचं काय म्हणणं आहे त्यांच्या, तुम्ही आता जागा दिली आहे, तुम्हाला काय वाटतं की तुम्ही समजून एक जागा दिली तर कसं काय, त्यांच्याबद्दल सांगा मला.
ते त्यांच्याबद्दल काय त्यांनी समजून आपले चार पैसे लाईट बिल आहे.
हां,
हो
आता इथं खर्च जाग्याचा काय जमीन विमीन करणं, उद्या त्यांनी आपल्या जाग्यात नेल्या तर इथं जमीन करणं भाग आहे इमारतीची, असं आहे.
बरोबर. हो, बरोबर आहे. हो
आणि त्यांना लागणारी त्यांची अडचण असली तर थोडीशी अडचण मी काढू शकतो असं आहे.
हो, बरोबर. तर बाबांनी पण आमच्या त्यांच्यासाठी खूप सपोर्ट केला आहे, कारण एवढ्या गायी आपण आणून बाहेर बांधू शकत नाही, इकडे वाघाचा खूप त्रास आहे.
हो, एकदम.
हां, त्याच्यानंतरही
हां हां.
हो, नक्कीच.
बाहेर बांधण्यासारखं आपल्याकडे काही तसं साधन नाही आहे की त्याला गोठाच पाहिजे व्यवस्थित. मग तसं एक आमच्या बाबांनी त्यांच्यासाठी सहकार्य केलं आहे. फक्त त्यांनी जो काय मेंटेनन्स असेल लाईटचा तो त्यांनी भरावा.
जागेचं भाडं बाबा आमचे तसे कोणाकडनं काही घेत नाहीत, हे खरं आहे का? हे नक्की ना?
हो, नक्कीच नक्कीच. नाही, पण स्वखुशीने दिलं पण पाहिजे, कारण वेळ वेळ आल्यानंतर आपल्याला समजतं
अच्छा, चौकशीने आता माणसाने समजून, हां हां
सांगणार नाही, मागणार नाही,
ना.
बरोबर हो.
असं खुशीचा प्रश्न आहे.
हां, तर ह्या 3 लाखाच्या याच्यामध्ये तुम्ही जर्सी गाई घेऊन आलायत, बरोबर?
हो,
आणि त्याच्यानंतर आपल्याला हे 1.5 महिन्यानंतर उत्पन्न चालू होतं आहे.
चालेल.
हां हां.
तर मित्रांनो खूप चांगली गोष्ट आहे. कॉंग्रॅच्युलेशन दादा, तुम्ही खूप हे धडपड केलीत आणि कोकणामध्ये स्थायिक झालात, ते खूप मला आवडलं आहे आणि मस्त वाटलं.
Thank you.
तर सर्व मित्रांना मला पण हेच सांगायचं आहे की आपण पण असेच प्रयत्न करायचे की जेणेकरून kokan आपलं फार कमी झालेत, लोकं मुंबईच्या प्रवासाकडे धडपड करायला लागलेले आहेत. आपण स्थायिक आहेत इकडचे, आणखीन परप्रांतीय इकडे येऊन आपण कोकणातली जागा वगैरे आपण विकत देतो आहे, ही फार मोठी चूक आहे आणि अशी चूक कोणीच करू नका की मोस्ट ऑफ आपल्या ज्या कोकणातल्या जागा आहेत ह्या जागा कुणालाही विकू नका. परप्रांतीयांना मी तर माझ्याकडनं तर कळकळीची एक विनंती असेल की परप्रांतीयांना विकू नका. आता आपली मुंबईची काय अवस्था आहे ते बघतोय आणि तशीच कोकणाची ही जी प्रेमळ माणसं, प्रेमळ माया ही राखून ठेवण्यासाठी आपण जी पण जागा आहे, ज्यांची ज्यांची जागा आहे ही परप्रांतीयांना देऊ नका. आणि ह्या जागेवरती जर का आपली कोकणातली लोकं विकत घेत असतील तर 4 पैसे कमी दराने पण द्या, पण त्याच माणसांना स्थायिक राहू द्या. कारण इकडे आपण आता कोकणामध्ये बरीच सारी लोकं परप्रांतीय आलेले आहेत की आपण पैशांसाठी कुणालाही जमीन जागा विकतोय, ही मोठी चूक आहे आणि अशी चूक कोणीच करू नका. जेणेकरून आपली ही जी जागा आहे ही आपल्याच लोकांना द्या आणि ह्या जागेचं मोठं सोनं करा. आणि हे मी आता बघितलं आपल्या इथे जे नेवरेकरांनी जे 2 गायी आणलेल्या आहेत आणि या गायींचं उत्पन्न कसं काढतायत बघा. तर मुंबईमध्ये आपण जेव्हा जातो तर खूप धडपड करावी लागते, त्याच्यानंतर 4 पैसे भेटतात आणि जीव आपला सुखाचा नसतो तिकडे. संध्याकाळी घरी जातोय की नाही जातोय याची शाश्वता असते आपल्याला. तर कोकणामध्ये तुम्हाला तसा काहीच नाही आहे, आपल्या जागा मोकळ्या जागा पडलेल्या आहेत, त्याच्यामध्ये या तुम्ही कोणतंही उत्पन्न काढू शकता. आणि तुमचा जर का कुठला अजून काही निर्णय असेल किंवा धंदा संदर्भात असेल, अजून शॉप संदर्भात असेल, कोणत्याही संदर्भात असेल तर तुम्ही ते सक्सेस कोकणामध्येच होऊ शकतं. फक्त थोडीशी मेहनत जाते, जी तुम्ही कामावर मेहनत डबल करताय ती त्याच्यातली अर्धी मेहनत आपण कोकणामध्ये जर केली तर नक्कीच सक्सेस माणूस होऊ शकतो. आणि तसंच या दादांचं आजची ही मेहनत इकडे कुठेतरी कामाची आलेली आहे आणि 1.5 महिन्यानंतर त्यांना अर्निंग सगळं चालू होणार आहे. बघा, ते पैसाच पैसा कमवणार आहेत. आता ह्या 2 जर्सी गायींवरती जे 3 लाख आणले ते 1.5 महिन्यात त्यांचं उत्पन्न करणार आहेत. आणि जर मुंबईला तुम्ही 20,000मध्ये काम करताय तर 20,000तले तुम्हाला 6,000 रुपये घरामध्ये वाचतात, बाकीचे सगळा तुमचा मेंटेनन्स असतो, आहे की ना दादा?
बरोबर.
तर हे तुमचं आता इथे काही मेंटेनन्स तसं बघायला गेलं तर आहेच नाही, आहे ना?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
झिरो मेंटेनन्समध्ये हे सगळं आता त्यांचं प्रॉफिट चालू होतंय. तर आपल्याला सुद्धा ह्याचा विचार करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो चला, मी आता व्हिडिओ इथे थांबवतोय. आत्ता ह्यांचं दीड महिन्यानंतर जेव्हा पण आपलं त्यांचं अर्निंग चालू होईल त्याच्यानंतरच आपण ह्याचा जर्सी गायींचा व्हिडिओ एक दाखवू आणि त्या दादांबरोबर नक्की किती आपल्याला उत्पन्न भेटतंय ते सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ मी इथे स्किप करतोय. So bye bye.